आपला माइंडसेट झाला आणि त्याच्यामुळं त्यांनी जरी सांगितलं थोडा व्यायाम करा, आता कुठला व्यायाम करा, मग तुमचे प्रॉब्लेम, एवढा वेळ नाही त्यांच्याकडे. रिअल सांगते मी, वेळ नाही. माझ्या घरात पण सगळे डॉक्टर आहेत. त्याच्यामुळं आपल्याला आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे. मग आपणच त्याला व्यवस्थित ठेवायला लागतं आणि ते ठेवण्यासाठी मदत करायला लागलेत विजय शेटे सर. जोरदार क्लॅपिंग करू आपण शेटे सरांसाठी. Continue Shete sir. Sumit sir, all mute टाका.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्यातर्फे सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा डॉक्टर ओझरडेंना आणि माहेश्वरी टंकेना.
सर, अनम्यूट करा.
आपली व्याख्यानमाला चालू आहे सप्तधातू. मी परत परत रोज व्याख्यानमाला चालू आहे तोपर्यंत विचारणारच. खरं आरोग्य पाहिजे आहे का हो? पाहिजे नाही काय सांगा? औषधमुक्त खरंच व्हायचं आहे काय? औषधमुक्त व्हायचं असेल, आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, वजन चांगलं तुम्हाला कमी करायचं असेल आणि शेवटपर्यंत जर म्हातारपण लास्ट राम नाम सत्य हे जर खरं चांगल्या अर्थी व्हायचं असेल तर तुम्हाला पहिल्यापासून त्याच्यावर काम करावं लागतं. आत्ता सुद्धा अजून सुद्धा वेळ गेली नाही सर. पहिल्यापासून म्हणजे काय, आत्ता अजून सुद्धा वेळ गेलेली नाही आहे. तर इथून पुढं इथून जरी चालू केला तरी सुद्धा काही नवीन लोक सुद्धा आहेत आमच्या आता 3 डे ट्रायल पॅकला सुद्धा लोक कुठं कुठं आहेत, तर त्यांना सुद्धा हा मेसेज आहे की तुम्ही आत्ता जरी चालू केला इथून पुढं तर हे आपलं आरोग्य आपल्या हातातच असतंय. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मी आता जरा थोडंसं पहिला रिकॅप मला ते गरज असते म्हणून घेतो. मग आपल्याला मी तुम्हाला सांगितलं की नाही 40 प्रकारचे अन्न घटक आहेत की नाही, तर ते तुम्हाला रोज लागतात हो. तुम्ही मला सांगा या कॉलवर किती लोक आहेत आता? 483 लोक आहेत. आपण कोण उपाशी राहतो काय हो? कोण तर तुम्ही उपाशी असता काय? नाही राहत तुम्ही उपाशी, काहीतरी खात असता. नाश्ता, जेवण, अमुक तमुक काहीतरी आपण, मग ते शाकाहार असू दे, मांसाहार असू दे, काय वाटेल ते तुम्ही खात असता, कोणी उपाशी नाही आहे. हे 40 प्रकारचे अन्न घटक तुम्हाला रोज मिळतात काय? मी त्यांना सांगितलं होतं तुम्हाला 10 अमायनो ऍसिड्स आहेत त्याच्यात, 15 तुम्हाला जीवनसत्व आहेत, 14 खनिजे आहेत, 1 फॅटी ऍसिड आहे. मोजून 40 अन्न घटक डेली बेसिसवरती पाहिजेत. एक दिवस हा तुमचा उपवास वगैरे असतो तो वेगळा, हा तिथं तो प्रॉब्लेम नाही, तिथं ते असतात, ते उपवासाचा पण रोल असतो, ॲटोफेजी वगैरे ते, आणि पुढे सायन्स आहे, लक्षात आलं, तो सोडून. पण रोज आपण ज्यावेळी खातो पितो तर हे 40 अन्न घटक खरंच मिळतात का? आणि नाही मिळत. आता ह्याच्या आधी सुजाता त्यांची व्याख्यानमाला झाली होती की नाही, हे जमिनीमध्ये काय नाही, कस नाही, अमुक नाही, तमुक नाही, ते आणि गाणं आहेच वेगळं, आपल्याला हे सगळं मिळत नाही. कसच कमी झालाय. आणि मग हे सकस संतुलित आहार, हे न्यूट्रिशन डिफिशियन्सी, लक्षात आलं, न्यूट्रिशन ॲज अ थेरपी आहे आता. हे न्यूट्रिशन ॲज अ थेरपी, मेडिसिनची कशी आयुर्वेद थेरपी आहे की नाही, होमिओपॅथी एक थेरपी आहे ती, ॲलोपॅथी ही थेरपी आहेत, उपचार पद्धती आहेत. तसं न्यूट्रिशनल डिफिशियन्सी, न्यूट्रिशनची फुलफिलमेंट ही थेरपी आहे. मग ही जर तुम्ही तुमच्या लाखो करोडो पेशींना जर तुम्ही न्यूट्रिशन द्यायला लागला 40 प्रकारचे अन्न घटक, तुमचं शरीर, your body heals you, तुमचं शरीरच तुम्हाला रिपेअर करतं. मग हे त्याला जे मटेरियल पाहिजे आहे तुमच्या पेशींना ते मिळत नाही.
भूक भागते की नाही? काय वाटेल ते खा, भूक भागते, काय पण खा, भूक भागत असते आणि आपण भूक भागण्यासाठी खात असतो. मी तुम्हाला सांगितलं पूर्ण आयुर्वेदामधली कन्सेप्ट आहे, फिरते ती सगळी भूक फिरते कुठं? वात पित्त कफ, वात पित्त कफ, वात पित्त कफाभोवती फिरत असते. लक्षात आलं? आणि त्यातल्या त्यात तुमचा कफ जो असतो की नाही, कफ प्रवृत्ती जी असते की नाही, तर ते 5 धातूवर एफेक्ट करत असते, 5 धातू बिघडवत असते आणि ते मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र त्याचा जास्त परिणाम होतो ज्यांना कफाचा प्रॉब्लेम असतो. लक्षात आलं? आणि म्हणून तिथं डॉक्टर किती आपल्याला आहाराचं बाकीचं पण ते आयुर्वेदवाले तुम्हाला पथ्य सांगत असतात. आणि मग ते आपण प्रत्येकानं आपली प्रकृती मी सांगितलं नाही तुमची प्रकृती कोणत्या प्रकारची आहे ती काढता येते. कफ प्रकृती आहे, वात प्रकृती आहे, पित्त प्रकृती आहे वगैरे. तर ह्या वाताच कफ प्रकृतीचा 5 तुमच्या ह्याच्यावरती परिणाम होत असतो. तर आपल्याला ह्या ह्याच्यात नाही की नाही एकात नाही एक रस, रक्त, मांस, सप्तदा आणि मग तुमचे हे इम्बॅलन्स असतील 3 वात पित्त कफ, तर तुमचे सप्तधातू एफेक्ट होतात. लक्षात आलं? 7 धातूंचा त्याच्यावरती विपरीत परिणाम होत असतो. तुम्हाला नाही रोग होत असेच लगेच कुठलेही तुम्हाला ते रोग आपण जी नावं तुम्हाला ती माहिती आहेत, असं लगेच बसल्या बसल्या तुम्हाला कुणालाही कुठलाही रोग होत नसतो. डायबिटिक, प्री डायबिटिक असते, हार्टचा प्रॉब्लेम, असं नाही की मला असा असा अटॅक आला वगैरे असं नसतंय, ती प्रोसेस असते. आणि मग त्या ह्या प्रोसेसमध्ये काय असतंय की आपल्याला आहारामध्ये जे पाहिजे आहे ते आपण देत नसतो आणि मग ती कमी राहते. आम्ही पोट भागण्यासाठी काहीतरी भरत घेत असतो, पोट भरत असतं आपलं आणि आपलं आयुष्य चालू असतं. लक्षात आलं? शतायुषी फॅमिली मार्फत आता बघा तुम्हाला इथं आता डंके मॅडमनी सांगितले, आता इथं शैला मांगेल यांनी सांगितले, रिझल्ट आले, औषध मुक्त झाले, डायबिटीज मुक्त झाले. कसे? मग औषधानं का होत नव्हतं? मी सांगतो, पर गरज आहे तिथं आपल्याला 100% औषध घ्यायला पाहिजे आहे. पण आपल्या रूट कॉजवर जे आहे की नाही, रोगाचं जे मूळ असतं की नाही, तिथं खरोखर काय काम चाललंय की नाही हे प्रत्येकानं बघायला पाहिजे. हे बघा, शेवटी आरोग्य तुमचं आहे. लक्षात आलं काय? शेवटी आरोग्य तुमचं आहे. तुम्ही कुठूनही नॉलेज घ्या, पडताळून पहा, बघा, त्याच्यामध्ये काय शंका असलेलं विचारा आणि मग त्याच्यावर आपल्याला काम करायला सुरुवात करायला पाहिजे. लक्षात आलं? तर आपल्याला आज आहे आपला मांस धातू, मांस म्हणजे मसल्स. लक्षात आलं? रस तयार होतो, आपण खातो ते पहिला चावून चावून, मग त्याच्यातनं रस म्हणजे रक्त तयार होतं, मग तुमचं मांस तयार होत असतं, मसल्स तयार होतात. मी आत्ता असं प्रोटीन खाल्लो, लक्षात आलं? आता तुमचे मसल्स म्हणजे मांस, तुमचे मसल्स स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला 2 गोष्टी महत्वाच्या आहेत. एक प्रोटीन इंटेक करायला पाहिजे आणि दुसरं त्याला त्या अनुषंगाने एक्सरसाइज असतात. लक्षात आलं? स्ट्रेंथ ट्रेनिंगचे वेगळे एक्सरसाइज, त्याला फार गायडन्स लागतो, लक्षात घ्या. आणि ते एक्सरसाइज जर आपण व्यवस्थित करायला लागलो तर तुमचे मसल्स बिल्ड व्हायची जी प्रोसेस असते ती चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होत असते. आणि मग नुसतं प्रोटीन खाऊन सुद्धा नुसता रोल. आणि आपल्याला आपण बघा व्यवहारामध्ये आहे की नाही, खातो की नाही प्रोटीन? मी दूध पितो, दही खातो, पनीर खातो, अंडी खातो, नॉनव्हेज खाणारे लोक मासे खातो वगैरे, तिकडं सुद्धा पण तुम्हाला प्रोटीन मिळत असते. पण हे 9 इसेन्शियल अमायनो ऍसिड जे आहे की नाही, ही भानगड ही कोणालाही माहित नसते, लक्षात घ्या, कुणालाही माहित नसते. हे प्रोटीन म्हणजे अमायनो ऍसिड, म्हणजे ते 20 ते 22 प्रकारचे त्याच्यामध्ये आहेत.
आणि मग त्याच्यातले 9 जर तुम्ही नाही देत नसला पोटाला तर तुमचे 11 जे आहेत ते तयार होत नाहीत आणि पूर्ण प्रोटीन तुम्हाला अमायनो ऍसिडची जी चेन असते, माळ असते, तर ती तुम्हाला मिळत नाही आणि अर्धवट प्रोटीन तुमचं आरोग्य त्या ठिकाणी मग बिघडत राहतं, प्रोटीन डिफिशियन्सी राहते. तुम्ही किती म्हणा मी डाळ खातो, उसळ खातो वगैरे असते, एकतर ते सिगरेटचं असतं. आता इथं आपण जे पर्सनलाइज प्रोटीन पावडर घेतो, घेता कोण कोण घेता? PPP personalise protein powder, त्याच्यामध्ये आहेत 9 इसेन्शियल. इसेन्शियल म्हणजे जे बॉडी तुमची नाही तयार करू शकत ते जर तुम्ही डेली बेसिसवरती दिला तर राहिलेले 11 जे असतात ते बॉडी तयार करते. लक्षात आलं? ते बॉडी तुम्हाला वरणाने काय घ्यायची आवश्यकता असते. 9 वेल बॅलन्स मध्ये गेले की राहिलेले बाकीचे 11 बॉडी तयार करते. ती प्रोसेस असते. 9 अधिक 11 पूर्ण प्रोटीन. आणि मग तुम्हाला काय होतंय, प्रोटीन तुम्हाला, आणि हे डेली बेसिसवरती पाहिजे. लक्षात आलं? परत का सप्तधातूमध्ये कधी तर मी खातो, आठवड्यातनं 2 वेळा खातो, 4 वेळा खातो वगैरे असं नाही आहे. रोजच्या ह्याच्यामधनं आपल्याला ऐकणे हे जर तुम्ही देत असला तर हे पुढे ते एकातनं एक कन्वर्ट होतं का नाही. तर ते आता ह्याच्यामध्ये कसं असते, तुम्हाला सगळ्यात महत्वाचा आजचा जर काय मुद्दा आहे तर थोडीशी मतभिन्नता आहे आयुर्वेदामध्ये, थोडी मतभिन्नता आहे. आपण जे खातो का नाही तर ते काही तज्ज्ञ म्हणतात 7 दिवसात ते कन्वर्ट होतं हे रस रक्त मांस, काही तज्ज्ञ म्हणतात 30 दिवस लागतात. ते आता आहे मतभिन्नता. काही तज्ज्ञ म्हणतात 7 दिवसात, म्हणजे खाल्ल्यानंतर रस रक्त मांस असते म्हणजे शुक्र ते कन्वर्ट व्हायला 7 दिवस लागतात. काही लोक म्हणतात 30 दिवस लागतात. आपण कुठेतरी मध्ये 7 असू देत 30 दिवस असू देत, आपण 30 दिवस जरी पकडले, लक्षात आलं, ओव्हर जादाच पकडू आपण. हा, तर आत्ता मी काय खाल्ले की नाही तर ते 30 दिवसानंतर त्याचं एकातनं एक कन्वर्ट होणार आहे. लक्षात आलं? आणि मग आपण काय विचार करतो, मी आत्ता काहीतरी हेल्दी खाल्लंय किंवा अनहेल्दी खाल्लंय, मग त्याचं लगेच तुम्हाला नुकसान किंवा फायदा असं नसतंय. तर त्या 7 धातू, त्या 7 ह्याच्यामधनं ते चक्रातनं फिरत फिरत एकातनं एक कन्वर्ट, सूक्ष्म रूपानं ते कन्वर्ट होतं. आणि मग हा जो अवेअरनेस आहे की नाही, प्रत्येक वेळी बघा मी तुम्हाला आदर्श स्थितीचं वर्णन करणार आहे. तुम्हाला तुमच्या आरोग्यावर जर काम करायचं असेल की नाही, हे असं नाही आहे. लक्षात आलं की मी काहीतरी 8 दिवस 15 दिवस काहीतरी हेल्दी खातो, किंवा आता बरेच लोक विचारतात सर हे किती दिवस घ्यायचं, सर हे किती दिवस घ्यायचं. हे बघा शेवटी आरोग्य तुमचं आहे. लक्षात आलं का? शेवटी तुम्ही करता का नाही सगळं धंदा उद्योग नोकरी कशासाठी करता, कशासाठी करता? पापी पेट का सवाल आहे, पोटासाठी करायचं. ते गाणं होतं नाही, कशासाठी, पोटासाठी आहे की नाही? तर कशासाठी, पोटासाठी, कशासाठी, पेशीसाठी, तुमच्या लाखो करोडो पेशींसाठी किंवा पोटासाठी काय, शरीरातल्या पेशींसाठी, कशासाठी, पेशींसाठी. पेशींसाठी आम्ही काय देतो आणि नको ते जर द्या लागला तर तुमच्या पेशी, लाखो करोडो पेशी त्या डॅमेज होतात. शेवटी तुमचं ऑर्गन आहे की नाही, पेशी, पेशीपासून तुमच्या टिश्यू, टिश्यूपासून ऑर्गन, ही जी सिस्टीम आहे की नाही, तर तसं ते होत असतं, तयार होत असतं. मग पेशींचं आरोग्य तुम्ही हे जे न्यूट्रिशन घेता लोक, तर ते सेल्युलर न्यूट्रिशन आहे, पेशीला काय पाहिजे आहे ते. आणि मग हे तुमचे काय होतात, 7 ते 30 दिवस तेवढ्या ह्याच्यातनं ते कन्वर्ट होत असते. आणि मग प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगतो, हा अवेअरनेस तुमच्यात आलाय काय? नाही खाऊ नका, दिलं म्हणून खाऊ नका. चीट डे कुणाला चीट करता? आज माझा चीट डे आहे, मग चीट कुणाला चीट करता? तुमच्या शरीराला करता, तुमच्या लाखो करोडो पेशींना चीट करता आणि तुमच्या सप्त धातूंना चीट करता. लक्षात आलं? 30 दिवस त्या ह्याच्यातनं ते फिरत जाणारच आहे आणि ते अफेक्टेड होतात. लगेच कुणाला तुम्हाला 4 दिवस मी काहीतरी नको ते खाल्लो, अनहेल्दी खाल्लो आणि लगेच तुम्हाला व्याधी व्हायला बसलेली त्या ठिकाणी नाही आहे. आणि हे आपली प्रत्येकानं बघा, जरा मागावळून बघायचं, मागावळून म्हणजे आयुष्याच्या मागावळून बघायचं, आतापर्यंत आपण काय काय खात आलेलो आहोत. मग ते माहिती असेल, माहिती नसेल, अज्ञान असेल, काय पण असू दे. आणि मग इथं तुम्हाला शतायुषी फॅमिली काय करायला लागल्या, तुम्हाला नॉलेज द्यायला बसली आहे. हे नॉलेज घ्या, परकून पहा, नवीन कोण लोक असतील तर तुम्हाला काय शंका असेल तर त्या विचारून मग त्याच्यामध्ये जर तुम्ही पुढे पाऊल टाकला तर तुमच्या तिथं प्रगती त्या ठिकाणी होणार आहे. तर हे 9 इसेन्शियल अमायनो ऍसिड आहे की नाही, तर तो फार महत्वाचा त्याच्यातला मुद्दा आहे. हे तुम्हाला 40 अन्न घटक मसल. आता आपल्या शरीरामध्ये कसं आहे, तिथे सुद्धा थोडी मतभिन्नता आहे. आता आधुनिक विज्ञान काय म्हणतंय, आपल्या शरीरामध्ये मसल्स आहेत की नाही, तर ते 640, लक्षात आलं. आयुर्वेद शास्त्र सांगतंय त्याची संख्या 500 आहे. आता ही थोडी असू शकते मतभिन्नता. आयुर्वेद शास्त्र सांगतं 500 तुमचे मसल्स आणि आधुनिक विज्ञान सांगतंय 640 मसल्सचे वेगवेगळे प्रकार असतात की नाही, तर त्याच्यामध्ये संख्या संख्या असते. मेन काय असतात, 3 प्रकार असतात मसल्सचे आपल्या, 3 प्रकार मसल्सचे, 3. एक स्केलेटल मसल्स असतात, एक तुमचे कार्डियक मसल्स आहेत आणि तुमचे स्मूथ मसल्स असतात. आता या सगळ्या मसल्सचं काम असतं की नाही, हे वेगळं वेगळं असतं. जेवढे तुमचे मसल स्ट्रॉंग असतील की नाही, तेवढं तुमचं आरोग्य चांगलं असतं. आणि ॲव्हरेज मी तुम्हाला सांगतो बघा, 3 गोष्टी आहेत. वय वाढेल तसं, पुरुष असा स्त्री असा, तुमचे मसल्स वीक होणारच, च च आहे तिथं होणारच आहे, तुम्ही तिथं काही करू शकत नाही. मग त्याला पहिल्यापासून काम करावं लागतं. आता अजून सुद्धा वेळ गेलेली नाहीये. मग माझे वय वाढेल तसं मसल्स वीक होणारच आहेत. मग जेवढे माझे मसल्स वीक तेवढं माझं आरोग्य मायनसमध्ये असणार आहे. मग आपल्याला तेवढी ती काळजी घ्यायला पाहिजे का नको? लक्षात आलं? तर मग तुमचे वय वाढेल तसं मसल्स वीक होणार. तुमची जेवढी अतिरिक्त चरबी आहे, वजन चरबी ज्यादा, वजन ज्यादा असतं, तुमचे मसल स्ट्रॉंग नाही होत. आणि महिला मंडळ, तुम्ही तुमचे पिरियड्स बंद झाल्यानंतर, मंथली पिरियड्स बंद झाल्यानंतर तुमची मसल्स डिक्रीज व्हायची किंवा त्याची हे व्हायची संख्या, हे गती वाढते. जोपर्यंत तुमचे पिरियड्स रेग्युलर चालू असतात तुमचे अजून मसल स्ट्रॉंग राहू शकतात. आपलं पुरुषांचं सुद्धा तसंच असतं, वय वाढेल तसं टेस्टोस्टेरॉन हार्मोन हे प्रपोर्शनली कमी होत असतं. लक्षात आलं? आणि मग आपले सुद्धा हार्मोन्स हे काय असतात, मसल्स वीक होत राहत असतात. आणि मग तुम्हाला काय करायला पाहिजे, नाही बघा तुम्ही टाळू शकत नाही, मग त्याला काय काउंटर बॅलन्स होण्यासाठी काय करायला पाहिजे? मग टाळू शकत नाही तर माझ्या हातात काय आहे, लक्षात आलं? तर त्याला मग तुमचं प्रोटीन इंटेक होणं आवश्यक असतं आणि त्याला योग्य तो एक्सरसाइज, नुसता कार्डियाक एक्सरसाइज, गती वाढवणारा एक्सरसाइज करून उपयोग नाही आहे, त्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग, लक्षात आलं, तर ते करणं आवश्यक असतं, गायडन्स महत्वाचा असतो. आणि मग हे तुमचे मसल्सचे 3 प्रकार वगैरे आहेत की नाही, हे तुमचे एकात नाही एक, एकात नाही एक. मी आता काहीतरी प्रोटीन खाल्लो, जिमला जातो, काहीतरी व्यायाम करतो, जरा वजन उचलतो आणि लगेच माझा मसल्स धष्टपुष्ट होणार वगैरे असं नाही आहे. कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी, सातत्यानं सातत्यानं हे तुम्ही ज्यावेळी करत राहता करत राहता त्यावेळी 30 दिवसात, 7 ते 30 दिवसात ते कन्वर्ट होत जाणार आहेत सूक्ष्म रूपानं. आणि मग काय होणार, ते तुमचे धातुपुष्ट जेवढे होतील का नाही तेवढे तुमचं आरोग्य त्या ठिकाणी चांगलं त्यात राहत जाणार आहे. आता हे मसल्स वीक राहतात, एक तर आपण ते देत नाही, लक्षात आलं, क्वांटिटीमध्ये शुद्ध स्वरूपामध्ये 1 नंबरचं. आता आपण पर्सनलाइज प्रोटीन पावडर त्याचा PDCA caste 1 number आहे, जे जेवढं तुम्ही प्रोटीन इंटेक करता ते पूर्ण तुमचं तुम्हाला बॉडी डायजेस्ट करते, ॲब्सॉर्ब करते. डायजेस्ट होणं आणि ॲब्सॉर्ब होणं दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्हाला पहिला पचलं पाहिजे आणि ॲब्सॉर्ब म्हणजे तुम्हाला बॉडीला ते शोषून घेता आलं पाहिजे. तर पूर्ण जर 5 ग्रॅम तुम्ही प्रोटीन घेतला असेल तर 5 ग्रॅम तुम्हाला काय होतं, ते ॲब्सॉर्ब होतं नंतर, लक्षात आलं. आणि ही प्रोसेस असते. तर हे मसल्स जेवढे तुमचे वीक असतील की नाही तर आपलं आणि तुमचं प्रोटीन, लक्षात आलं. आता muscle protein is the raw material of तुमच्या हार्मोन्सचं रॉ मटेरियल प्रोटीन आहे, तुमच्या एन्झाईम्सचं रॉ मटेरियल प्रोटीन आहे. मग तेवढं आम्ही खात नसतो, का आरोग्य आपलं बिघडतं? We are hormonally modified. आम्ही हार्मोन्सचे तुमचे इम्बॅलन्स, हे महिलांचं तुमचं पिरियड्स मेनोपॉजमध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स होतात, तो आणखीन भाग वेगळा. पण आता आम्ही काय व्हायला लागलोय, हार्मोनली मॉडिफाईड होत निघालोय. तुमचे हार्मोन्स जेवढे क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये जे वेळेवर सिक्रेट व्हायला पाहिजे ते नाही होत, कारण का वरनं रॉ मटेरियल तुमचं जात नाही. पहिला प्रोटीन रॉ मटेरियल जे जात नाही, जे डेली बेसिसवरती, कौतुक करू नका कुणी, उगीच मी दूध पितो आणि पनीर खातो आणि मासे खातो आणि अंडी खातो, पूर्ण 9 इसेन्शियल, हा मुद्दा लक्षात घ्या, 9 इसेन्शियल जात नाहीत आणि मग तुम्हाला 11 बॉडी तयार करत नाही, पूर्ण प्रोटीन कधी तुम्हाला मिळत नाही. आणि उगीच आम्ही सांगतो मी डाळ खातो, उसळ खातो, ते मोड आलेलं खातो वगैरे, लक्षात आलं. तर हे सायन्स आहे, त्याच्यात जर तुम्ही समजून घेऊन त्याच्यावर काम केला आणि याच्यातली मी तुम्हाला सांगतो कन्सिस्टन्सी फार महत्वाची असते. आणि हे मसल्स तुमचे जेवढे वीक राहतात तेवढं तुमचं पुढचा धातू सुद्धा काय होतो, मग तुमचा तो फळ बघा, तुमचे मसल्स वीक, याच्या पुढचा जो धातू आहे तो तुमचा मेद आहे, मेद म्हणजे चरबी, लक्षात आलं. आणि मग का तुमचं वजन वाढतं किंवा काय वगैरे, असंच मी काहीतरी जरा खाल्लो म्हणून वजन वाढतं वगैरे, वजन वाढतं सुद्धा बघा एकदम फटनं काहीतरी मी खाल्लो, वडा खाल्लो आणि फटाकनं वजन वाढलं वगैरे, तसं पण नसतं, ती पण प्रोसेस असते. चंद्र कसा कले कलेने वाढतो, आपलं वजन सुद्धा किलो किलोने वाढत असते आणि मग ती प्रोसेस असते. वजन कसं वाढतं काय होतंय, प्रपोर्शनली ते वजन डिवाइड होतं.
सगळीकडं. आणि मग ते काय होतं, मग आरशात बघताना, कपडे घालताना, हळूहळू आपल्याला आंघोळ करताना सगळं ते दिसत असतंय. आणि प्रत्येक, मी विनोदानं सांगतो, प्रत्येक नवऱ्याला आपली गुटगुटीत बायको छानच दिसते, प्रत्येक बायकोला आपला नवरा गुटगुटीत छानच दिसत असतोय. लक्षात आलं? आणि हे गुटगुटीतपणाच आपला आरोग्य बिघडत असतंय. आणि म्हणून इथं शतायुषी फॅमिलीमध्ये आला, इथं तुम्हाला जे रिझल्ट दिसायला लागलेत. आज माझा हा टॉपिक, मॅडम लई हुशार तुम्ही, आज तुम्हाला स्वप्नच पडलं होतं वाटतं हे काय पूर्ण होणार नाही, बरोबर? बघ, त्यांना सुद्धा माहिती आहे हे टॉपिकमध्ये कुठं कुठं कमी जास्त होणार आहे किंवा काय. आणि आज खरोखर पूर्ण होत नाही आहे. मसल्स वरती जास्त आपल्याला भर द्यावा लागतो, कारण की ह्या मसल्सचा, या धातूचा फार मोठा रोल आहे. तर मी त्या ठिकाणी ते उद्या त्या ठिकाणी सांगेन. हरिओम.
चलो, जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण विजय शेट्टी सरांसाठी. कुठली बायकोला नवरा गुटगुटीत आवडत नाही, नवऱ्याला पण बायको गुटगुटीत आवडत नाही. यांना सगळ्यांना पाहिजे असतं, एक पण खाऊ घालायचं असतं हो, काय करणार आता मग. म्हणून एकमेकाला एकमेक पुष्टी देतात की काय नाही चांगलं दिसतंय, असू दे असू दे म्हणून. असं नसतंय ते. ते ऍक्च्युली सगळ्यांना आयडियलच पाहिजे असतंय, आयडियल हेल्थच.